हे ओरोसचं बस स्टँड आहे आणि ओरोसच्या बस स्टँडवरती हे जे कु हे कुत्रे वगैरे आहेत, त्यांचं बघा कितीतरी प्रमाण वाढलेलं आहे कुत्र्यांचं. आज माझ्या अंगावर काही आलेत. हे ते खड्डे वगैरे पडलेत, तिकडे लक्ष नाही, धड कुत्र्यांवरती पण लक्ष नाही. आणि हे आमची ही राजधानी आहे, आमच्या ज्या सिंधुदुर्गाची राजधानी आहे सगळे. आणि इथे जे मेन मेन अधिकारी आहेत ते इथूनच प्रवास करतात, इथूनच जातात सगळीकडे. हे बघा, हा हा पोलीस पेट्रोल पंप आहे. म्हणजे शा म्हणजे पोलीस कर्मचाऱ्यांचा कर्मचाऱ्यांसाठी इथे पोलीस पेट्रोल पंप आहे. इथे सगळे अधिकारी वडापाव वगैरे नाश्ता करण्यासाठी इथे थांबतात. आणि हे जे बसस्थानक आहे, बसस्थानकामधून जे गाड्या बाहेर पडतात त्या तिथे मोठे मोठे खड्डे आहेत. आणि आता चतुर्थी फक्त चार दिवसावर राहिली आहे. ही खडी येऊन पडली. आता ही खडी केव्हा करणार आहेत माहीत नाही. पण हे जे खड्डे आहेत ना, हे खड्डे मला वाटत नाही ह्या इलेक्शनला होतील, आता पुढेच होणार आहेत. आणि हे असंच राहणार. कोणीतरी काहीतरी केलं पाहिजे, पण कोण काही करणार नाही आहे. तर जर इत जे माझे जे दर्शक आहेत त्या दर्शकाने जर हे हे व्हिडिओ योग्य ठिकाणी जर पोचवले तर खूप काही घडू शकतं. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. हे जे खड्डे आहेत हे छोटे खड्डे नाही आहेत, याच्यामध्ये पूर्ण हाताचा पंजा पूर्ण खाली जाऊ शकतो, एवढे मोठे खड्डे आहेत. आणि याच्यात अपघात बरेच घडतात. आता हे हे बघा, गाड्या तिकडून चालतात बघा, लोकांना चालायला जागा नाही, असे अशा ठिकाणाहून गाड्या चालतात. कारण काय, कारण संपूर्ण खड्ड्याने भरलेलं आहे, पूर्ण रस्ता खड्ड्याने भरलेला आहे. आणि हे इथेच असं नाही, मला शूट करता येत नाही. मी बऱ्याच वेळी जातो इथून, पण मला शूट करता येत नाही. त्याचं कारण म्हणजे कायम पाऊस असतो आणि पावसामुळे मला शूट करता येत नाही. त्या दिवशी माती घातली याच्यावरती, इथे नाही, पुढे तिकडे खड्डे पडले, तिथे माती घातली आणि दुसऱ्या दिवशी ती माती विस्कटली. एवढं झालं आहे की त्याचं एक रील टाकलं आहे बघा, मांजराने हागायला खड्डे खणले असं सांगितलं आहे बघा त्या रीलमध्ये. म्हणजे एवढं खराब वाटतं ना, आणि ह्यांना लाज शरम काही नाही वाटत. ह्या सगळ्या जे मोठे मोठे अधिकारी आहेत ना, हे महादूरचे अधिकारी, ह्या बघ, हा गेला कोण, हा भिकारडा. तर असे लोक आहेत हे मोठे मोठे अधिकारी, हे असलंच करणार. आता हे गाड्या बघा, हे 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 सुधारणार नाही हे कधी, समजलं ना. ह्या सगळ्यांना शिव्या घाला हव्या तेवढ्या, जास्तीत जास्त शिव्या यायला पाहिजे ह्या चॅनलवरती, जास्तीत जास्त शिव्या घाला, ह्यांना लाज वाटली पाहिजे आणि काहीतरी करून दाखवायची जिद्द निर्माण झाली पाहिजे. ह्यासाठी हा शेअर करायचा आहे, बाकी काही नाही. धन्यवाद मित्रांनो.